श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमहा. कामना धरुनी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्यप्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणते एके हारी दोघांसी बैसोनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज, साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठुनी. स्वामींनी हासमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी आम्ही कर्दळीवनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरे नगरे देखिली अपूर्व बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती जियेची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परमपावन काही दिवस फिरून हैदराबादासी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस तेथे राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने अक्कलकोटाप्रती येणे तेथूनिया जाहले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासोनी. द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शना येता साधू दिगंबर दिला विग्रही यतिवर्य कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांसी. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. इति श्री स्वामीचरित्र सारामृते द्वितीयोध्याया. श्रीरस्तु शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.